रोहे तालुक्यातील पाणी प्रश्न उन्हाच्या वाढत्या पाऱ्याप्रमाणे दिवसेंदिवस तीव्र होत चालला आहे. तालुक्यातील कुंडलिका नदीच्या डावा उजवा तीरावर वसलेल्या सव्वीस गावांना पंधरा वर्ष एक खासदार, मंत्री, पाच आमदार असूनही मुबलक पाणी देण्यास असमर्थ ठरले असल्याचे भयाण वास्तव आज समोर आले आहे. खारापटी ते धोंडखार व खारी ते महादेव खार या गावातील महिलांना आजही हंडाभर पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. वर्षानुवर्षे पिण्याच्या पाण्याची वाट बघणाऱ्या महिलांचा संयम अखेर संपला असून त्यांनी एकजुटीने बुधवार दिनांक बारा मार्चपासून रोहा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. आयना का बायना, पाणी घेतल्याशिवाय जायना असा निर्धार सरकारच्या लाडक्या बहिणींनी प्रशासनासमोर व्यक्त करत आम्हाला ठोस लिखित आश्वासन द्यावे अशी मागणी केली आहे. आता यावर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, महाराष्ट्र औद्योगिक महामंडळ, तहसील व पंचायत समिती प्रशासन काय भूमिका घेते याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.
आमचं खारापटी आहे, तिथेच जर पाणी येत नाही आणि शासनाने वेळोवेळी करोडो रुपये खर्च करून ही योजना अंमलात आणलेली आहे, तीही पूर्ण नाही. त्याच्यामुळे आम्हाला आता महिलांना डोक्यावरून हंडा उतरवायची वेळ आलेली आहे. त्यामुळे आम्ही इथे आमरण उपोषण करायला बसलेलो आहोत. त्यामुळे शासनाने, एम I D सीनी आणि एम जी बी अधिकाऱ्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावं आणि जे मेन लाईनवर जी आमची लाईन आहे त्याच्यावर जे अनधिकृत कनेक्शन आहेत ते त्वरित काढावे. आजच्या सुरुवात केली तरी आम्ही आम्ही त्यांना सपोर्ट करतो, पण त्यांनी आमच्या ह्या मागण्या पूर्ण कराव्या, नाहीतर आम्ही आमरण उपोषण करायला आत्ता बसलेलो आहोत. त्यामुळे ह्या सगळ्यांनी दक्षता घ्यावी.
आतापर्यंत बरेच या विषयावरती अ, वादविवाद जमलेले होते, परंतु आज नेमकी तुम्ही काय भूमिका ठाम घेणार?
आज आम्ही त्यांना सांगणार आहोत की आमचं जे पाणी आहे, जे खारापटीपासून ते धोंडकारपर्यंत म्हणजे सव्वीस गावं त्याच्यामध्ये येत आहेत, ते स्टार्टिंग टू एंड पर्यंत पाणी गेलं पाहिजे. ह्या भूमिकेसाठी आम्ही इथे ठाम बसलेलो आहोत.
उद्या जर ही तुमची आज जर इथे अधिकारी भेटले नाही किंवा तुम्हाला मान्य नाही झाली, तर पुढच्या तुमचं नियोजन कसं असेल?
आमचं नियोजन हेच, आता आमरण उपोषणच आम्ही इथे बसणार, हेच आमचं नियोजन आहे.
जो
हा, जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत, जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत.
धाटाव औद्योगिक वसाहतीमधील रासायनिक सांडपाणी कुंडलिका नदीत सोडल्यामुळे नदीचे पाणी तर दूषित झालेच, यासोबत किनाऱ्यावर वसलेल्या गावांचे नैसर्गिक पाण्याचे स्रोतही प्रदूषित झाले. यावर उपाय म्हणून तत्कालीन आघाडी सरकारने दोन हजार अकरामध्ये खारापटी, पडम, निडी, भातसई, लक्ष्मीनगर, झोलांबे, कोपरा, शेणवई, डोंगरी, वावे पोटगे, सानेगाव, यशवंत खार, करंजवीरा, दापोली, धोंडखार या उजवा तीर व डाव्या तीरावरील खारी, खारगाव, तारेघर, आरेखुर्द व बुद्रुक, कुंभोशी, गोफण, भागीरथी खार, लक्ष्मी खार, शेडसई व महादेव खार या गावांसाठी एकोणीस कोटींची स्वतंत्र सव्वीस गाव पाणीपुरवठा योजना एम I D C मार्फत मंजूर केली. योजनेचे काम पूर्ण होत दोन हजार तेरा चौदा मध्ये पाणीपुरवठा सुरू झाला.
मात्र यामध्ये योजनेत समाविष्ट गावे सोडून याआधी येणाऱ्या काही ग्रामपंचायती व काही खाजगी मालमत्ता धारकांकडून बेकायदेशीर कनेक्शन घेतले गेले. यामुळे योजनेत समाविष्ट गावांना अपुरा पाणीपुरवठा होत आहे. यासोबतच प्रशासकीय स्तरावर या योजनेची देखभाल दुरुस्ती संदर्भात हस्तांतरण प्रक्रिया रखडली असल्यामुळे हा प्रश्न दिवसेंदिवस गुंतागुंतीचा होत गेला. परिणामी ही गावे मुबलक पाण्यापासून वंचित राहिली. पुन्हा एकदा महायुती सरकार आल्यावर नव्याने अडतीस कोटींची योजना दोन हजार बावीस तेवीस मध्ये राबविण्यात आली, मात्र ती आजही अपूर्ण अवस्थेत आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये सर्वपक्षीय नेते फक्त आश्वासने व करोडोच्या योजना राबवितात, मग आम्हाला पाणी का मिळत नाही? नक्की या योजनाचे पाणी मुरतंय कुठे? असा प्रश्न या भागातील नागरिक, विशेषतः महिला वर्गाला पडला आहे.
आमरण उपोषणाला बसलो आहोत आणि गेली जवळजवळ चौदा वर्ष झाली आम्ही पाण्यासाठी झगडतो आहोत. म्हणजे माझ्या लग्नाच्या आधीपासून हा लढा चालू आहे, तरी अजूनही बायकांच्या डोक्यावरचा हंडा उतरायला तयार नाहीये. बरं, त्यासाठी कितीतरी लोकांनी आतापर्यंत मोर्चे काढले असतील, निवेदनं दिली असतील, कितीतरी आक्रोश मोर्चे झाले आहेत, पण त्यापैकी एकालाही अजून आम्हाला न्याय मिळत नाहीये. मग त्यासाठी कितीतरी पैसे खर्च झाले, अडीचशे अडीचशे करोड म्हटलं तरी चालेल, पाच हजार करोड अख्ख्या तीन जिल्ह्यांमध्ये खर्च झाले तसं म्हटलं तरी काही हरकत नाही, पण त्याचा न्याय मिळायला पाहिजे ना. थोडं तरी पाणी आमच्या इथे पोहोचलं पाहिजे की नाही? आज ना उद्या त्याचा न्याय मिळायला हवा. आणि आम्ही आज सगळ्या महिलांनी ठाम ठरवून बसलेलो आहोत की आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. शंभर टक्के आम्हाला न्याय हा मिळायलाच पाहिजे.
सव्वीस गावातील ग्रामस्थ महिलांनी पुढाकार घेत यासंदर्भात वारंवार तहसीलदार, गटविकास अधिकारी, उपविभागीय अधिकारी तसेच एमआयडीसी प्रशासनाकडे लेखी तक्रारी केल्या. मात्र प्रत्येक विभाग एकमेकांवर जबाबदारी ढकलत आहे आणि प्रत्यक्षात कोणीही ठोस कारवाई करत नाही. इतक्या कोट्यवधी रुपयांचा खर्च करूनही जर पाणी मिळत नसेल तर हा पैसा नेमका कुठे गेला, असा संतप्त सवाल आता ग्रामस्थ महिलांनी उपस्थित करत अखेर आपल्या मूलभूत हक्कासाठी लोकशाही मार्गाने उपोषण सुरू केले आहे. यामध्ये ग्रामस्थांनी कुंडलिका नदीतील सांडपाणी त्वरित थांबवा, अवैध टॅप कनेक्शन बंद करा आणि सव्वीस गावांसाठी हक्काचा पाणी पुरवठा सुरू करा या महत्त्वाच्या मागण्यांवर प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. या उपोषणाची दखल घेत रोहा तहसीलदार डॉक्टर किशोर देशमुख यांचे आदेशानुसार नायब तहसीलदार, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण व एमआयडीसी उपविभागीय अभियंता यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेतली. त्यावेळी उपोषणकर्त्यांचे मागणीनुसार एमआयडीसी उपविभागीय अभियंता यांनी दररोज दोन पॉईंट दोन दशलक्ष घनलिटर पाणी पुरविण्यात येईल. रोहा बायपास रोड येथे बसविण्यात आलेला उच्चदाब बूस्टर पंप आता आठ तास चालतो, तो आता पाणी टंचाई लक्षात घेत सोळा तास चालविण्यात येईल. सदर बूस्टर पंपाप्रमाणेच पडम येथे दहा मार्च रोजी फ्लो मीटर बसविण्यात आला आहे. यासोबतच एमआयडीसी साठवण टाकी ते नवरत्न हॉटेल या दरम्यान असलेली सर्व अनधिकृत पंप व नळ जोडणी काढण्याची कारवाई सुरू केली असल्याचे लेखी पत्र दिले आहे.
तर एमजीपी उपविभागीय अभियंता यांनी मुख्याधिकारी रायगड जिल्हा परिषद यांचे आदेशानुसार महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या वरिष्ठ कार्यालयाशी संपर्क करून पुढील योग्य कारवाई करू असे लेखी पत्राद्वारे उपोषणकर्त्यांना आश्वासन दिले आहे.
सव्वीस गाव नलपाणी पुरवठा योजना राबवली. दोन हजार बारा तेरा त्यावेळी जवळजवळ त्याच्यावर बावीस कोटी खर्च केले, पण तो एक दोन तीन वर्ष व्यवस्थित पाणी देत होता. त्यानंतर काही लोकांनी मध्यंतर नल कनेक्शन घेऊन पाणी वर्षा असेल काही भागामध्ये जी गावं ह्या योजनेमध्ये नाहीत त्या लोकांचं त्या लोकांनी तिथं पाणी घेतलं आहे. तर बरेच वेळा तक्रारी केल्या, पण यावर कोणी लक्ष दिलं नाही. परत आता मला वाटते दोन तीन वर्षापूर्वी पुन्हा त्याच्यावर जवळ पस्तीस ते अडतीस कोटी रुपये खर्च केले. सुरुवातीला वर्षभर त्यांचं काम प्रगतीपथावर होता. गेले आता जवळ दोन अडीच दोन वर्ष वर्ष दीड वर्ष हे काम बंद आहे. हे पैसे अशा प्रत्येक वेळा जर ह्या नळ पाणी पुरवठा योजनेवर खर्च होत असतील तर ह्या ह्याच्यावर लक्ष पण द्यायचा. तर आज उपोषण जो महिलांनी केलं आहे ते योग्यच आहे. ते आमचा त्याला सर्व भागातले म्हणजे आम्ही कार्यकर्ते असू, पक्ष बाजूला ठेवून आम्ही कार्यकर्ते काम करतो अशा वेळेला तर आमचा त्यांना पाठिंबा नक्कीच जाईल. एवढं बोलतो आणि थांबतो.
बाबा सेठ, आपण याकडे लक्ष वेधून घेतो किंवा पुढाऱ्यांनी याकडे गांभीर्याने लक्ष घालून आपण त्यांना पूर्ण सपोर्ट, सहाय्य, सहकार्य करून आपण कायमची भूमिका त्यांच्या पाठीशी ठेवणार आहोत. आणि आता दूध का दूध पाणी का पाणी केल्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही. हा एकजुटीचा आवाज आपण शासनासमोर ठेवतोय. आम्ही खंबीरपणे तुमच्या पाठीशी आहोत, एकजुटीने लढणार आहोत, कुठेही पाठी पडणार आहोत. तुषारभाई आणि त्यांच्या सौ आपण एक गांभीर्याने आम्ही सांगतोय, कुठेही आपल्याला गालबोट लावणार नाही याची दखल घेऊन आमच्या महिला ज्या विश्वासाने आपल्या पाठीशी उभ्या राहिल्यात त्यांचा विश्वास पूर्ण प्राप्त करायचा आज सव्वीस गावांचा विश्वास आहे आणि याला कुठेही गालबोट लागता कामा नाही. आम्ही त्याची चिरफाड करणार आहोत. धन्यवाद. आम्ही.
मंडळ तुमच्या सर्वांच्या पाणी प्रश्नासाठी इथे उपस्थित राहिला आणि ह्या कडक उन्हामध्ये तुम्ही जे हे उपोषण चालू केलेलं आहे, ह्या परिस्थितीत तुम्ही या ठिकाणी तहसील ऑफिसच्या इथे, पोलीस स्टेशनच्या इथे किंवा शासकीय कार्यालयाच्या इथे उभे बसलेले आहात, हे निश्चितच बरोबर नाही आहे, याची खंत मलाही वाटते. परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो, एक दोन दिवसापूर्वी आपल्यापैकीच भगिनीने एक पत्रक आमच्यापर्यंत आलं होतं की उपोषणाला आम्ही बसणार, परंतु ह्या संदर्भामध्ये गेल्या आठवड्यामध्येच एक आम्ही इथल्या शासकीय अधिकाऱ्यांची एक बैठक काल एम I D सीमध्ये लावली होती, परंतु आपला कोणाचा संपर्क झाला नाही किंवा आपण नवीन जे आपले पी I साहेब आहेत यांच्याशी संपर्कात येऊन नंतर आम्ही आपल्याला बोलवण्याचा प्रयत्न केला अधिकाऱ्यांनी, परंतु आपला कोणाचा संपर्क झाला नाही असं वाटतंय. परंतु काल मी हे का सांगतोय जरा पार्श्वभूमी दोन मिनिटात सांगतो. काल सर्व अधिकाऱ्यांची एम I D सीमध्ये ह्याच प्रश्नावर, पाणी प्रश्नावर एक बैठक झाली आणि नक्की काय आत्ताची स्टेज काय आहे आणि काही कुठल्या योजना आहेत आणि काय प्रॉब्लेम्स आहेत याबद्दल डिस्कशन झालं. आणि मी आपल्याला अजून एक गोष्ट सांगू इच्छितो की ह्या कालच्या मीटिंग नंतर देखील प्रशासकीय मीटिंग, जसं की जाधव साहेब किंवा बरेच मान्यवर इथे बोलले की सगळ्याच शासकीय अधिकाऱ्यांना, वरिष्ठ अधिकाऱ्यांना ही गोष्ट कळायला पाहिजे, तर जिल्हा परिषदमध्ये कलेक्टर ऑफिसला सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांची या संदर्भामध्ये ज्या योजना आहेत त्या योजना ट्रान्सफर करणे किंवा ह्याच्यामध्ये अजून कसं काय पाणी जाईल या दृष्टीने चर्चा कालही देखील कलेक्टर ऑफिसला जिल्हा कार्यालयांमध्ये ह्याची बैठक झालेली आहे. तर त्या संदर्भामध्ये जी काय चर्चा झाली किंवा कालच्या मीटिंगमध्ये काय चर्चा झाली, काय होणार आहे, काय करू शकतो, मी तर म्हणेन की शासकीय अधिकारी किंवा काय सर्वजण आपल्या पाठीशी आहेत किंवा ही योजना प्रत्येकाला पाणी मिळणं हे गरजेचं आहे. परंतु जसं की शासकीय अधिकारी आहेत तसंही लोकांनी, तिथल्या ग्रामस्थांनी देखील ह्याला सपोर्ट करणं गरजेचं आहे असं मला वाटतंय. त्यामुळे आपण आता ह्या चर्चा इथे करतोय कडक उन्हामध्ये, तर माझी प्रशासनातर्फे आपल्याला कळकळीची विनंती राहील की आपल्याला मान्य असेल तर आपल्यापैकी जे प्रतिनिधी आहेत, मान्यवर आहेत, यांची एक टीम आणि शासकीय अधिकारी जे आता उपस्थित आहेत, आता तुम्हाला कोणाला महिना महिला भगिनींना माहीत नसेल, परंतु एम I D सीचे जे चार वेळा आपण उल्लेख करतोय गीते साहेब गीते साहेब हे आहेत, त्यांचे त्यांचे कनिष्ठ अधिकारी देखील इथे आहेत जे खरोखर त्या ठिकाणी काम करतात, स्पॉटला काम करतात, असे अधिकारी इथे आहेत की त्यांना ज्या सगळ्या समस्या माहिती आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे आता बी डी ओ मॅडम आहेत त्या देखील इथं आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे ही जी स्कीम आहे, एम जी पी जी स्कीम म्हणतो पाण्याची जी आहे, गेले अनेक वर्ष की आपण म्हणतो चोराटी टॅब लावलेले असतील किंवा पाणी शेवटपर्यंत पोहोचत नसेल, ते एम जी पीचे अधिकारी ते देखील आज त्यांचं ऑफिस आपल्या इथं नाही आहे. मला सांगावंसं वाटतंय आपल्या सर्वांना एक माहिती द्यावीशी वाटते की जे ऑफिस एम जी पीचं आपल्या इथे नाही आहे, प्रत्येक वेळेला आपण ठीक आहे आपलं प्रशासन आहे, आपण सगळेजण इथलेच आहोत, पाणी प्रश्न आहे की तहसील ऑफिस असेल, M I D C office असेल, पण जी ही स्कीम जिथनं राबवली जाते त्याचे अधिकारी जे एम जी पीचे आहेत ते देखील आज काल ह्या ठिकाणी येऊन उपस्थित आहेत. तर आजचं जे ह्या दृष्टीने जे प्रश्न आहेत तर माझी सर्वांना विनंती राहील की हे सर्व अधिकारी आणि आपल्यापैकी जे मान्यवर आहेत किंवा महिला प्रतिनिधी आहेत त्यांनी एकत्र बसून जर का आपण ह्याच्यावर चर्चा केली आणि ह्यातनं काही सोल्युशन निघत असेल किंवा त्यावर आपण काय आपण जे बोलाल ते काय करायचं ते असं काही एक स्ट्रक्चर आपण तयार करत असू तर त्या निमित्ताने माझी विनंती राहील आपल्याला की आपण मान्य असेल तर एक पाच मिनिटांनी आपण सांगावं की ठीक आहे की आम्ही एक दहा लोक, पंधरा लोक, वीस लोक चर्चा किंवा सगळे अधिकारी आहेत त्यांच्याशी बसूया, चर्चा करूया, त्यानंतर तुमचा तुम्हाला मार्ग मोकळा आहे. मी म्हणत नाही की तुम्ही तुमचं उपोषण मागे घ्या आता लगेच किंवा काय करा, पण ह्यानंतर तुम्ही काय ठरवाल ती तुमची इच्छा राहील असं मी सर्वांना विनंती करतो.
Janoday अमोल पेणकर, रोहे.